श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आपण बघूया महाशिवरात्रीला महादेव मंदिरात तीन टाळी वाजवल्याने कोणते फायदा होतात आणि जाणून घेऊया त्यामागचं सत्य. हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक पूजाविधीला एक वेगळं महत्त्व असतं. प्राचीन काळापासून चालत येणाऱ्या या परंपरापैकी एक म्हणजे शिवलिंगासमोर भाविक तीन वेळा टाळी वाजवतात. तुम्ही कधीही मंदिरात पूजा करताना तीन वेळा टाळी वाजवणारे लोक पाहिले आहेत का? तर ही एक प्राचीन परंपरा असून तिचे एक विशिष्ट कारण आहे. शिवालयात तीन वेळा टाळी वाजवल्याने महादेव प्रसन्न होतात आणि आपल्या इच्छा पूर्ण करतात अशी मान्यता आहे. तर मग शिवरात्रीची पूजा करण्यापूर्वी तुम्ही देखील जाणून घ्या यामागचं सत्य काय आहे. महादेवाच्या मंदिरात तीन वेळा टाळ्या वाजवण्याचे महत्त्व हे आपण पुढीलप्रमाणे पाहूया. शास्त्रानुसार तीन वेळा टाळी वाजवण्याचे वेगवेगळे अर्थ असतात. वास्तू आणि ज्योतिष तज्ज्ञांच्या मते हे एका विशेष विधीचा भाग आहे. पहिली टाळी, ही टाळी म्हणजे आपण मंदिरात पोहोचलो असल्याचे महादेवांना कळविण्यासाठी असते. आपण भक्तिभावाने त्यांच्यासमोर उपस्थित असल्याचा संदेश ही टाळी देते. दुसरी टाळी, ही टाळी आपल्या मनोकामनांसाठी असते. आपल्या मनातील इच्छा महादेवासमोर व्यक्त करतो आपण. तिसरी टाळी, ही टाळी म्हणजे हे महादेव, आम्ही आमच्या इच्छा तुमच्यासमोर व्यक्त केल्या, पण आमच्यासाठी योग्य काय आहे ते तुम्हीच ठरवा, अशी प्रार्थना त्यामध्ये असते. यामध्ये महादेवावर संपूर्ण विश्वास दाखवला जातो. आता आरोग्य तज्ज्ञांच्या मते या टाळीचं महत्त्व काय ते पाहूया. टाळी वाजवल्याने शरीरातील रक्तप्रवाह चांगला होतो, संधिवाच्या संधिवाताच्या समस्येपासून बचाव होतो, हृदयासंबंधीचे आजार यावर मात होते, फुफ्फुसाचे कार्य योग्य गतीने होते. शिवपुराणानुसार तीन टाळ्यांचे महत्त्व हे आपण बघूया. शिवपुराण आणि इतर धार्मिक ग्रंथामध्ये तीन वेळा टाळी वाजवण्याचे अनेक फायदे सांगितले आहेत. रावणाने भगवान शिवाची पूजा करताना तीन वेळा टाळ्या वाजवल्या होत्या, त्यामुळे त्याला लंकेचं राज्य मिळालं होतं. भगवान श्रीकृष्णाने संततीच्या प्राप्तीसाठी महादेवाला अभिषेक केला आणि तीन टाळ्या वाजवल्या होत्या. श्रीरामाने समुद्रावर सेतू बांधताना तीन वेळा टाळी वाजवली होती आणि नल आणि नील यांच्या मदतीने रामसेतू बनवला होता. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर ओम नमः शिवायला कमेंटमध्ये विसरू नका. तसेच चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.